पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
ऍडमिट झाले होते, तिथनं निघून पुन्हा तिथं आले होते. म्हणलं नाना हे आग लागू दे ना साखर कारखान्याला, तुम्ही तुमची तब्येत बघा, पहिलं नीट व्हा. एक काय चार सरकारी पुन्हा साखर कारखाने नीट करता येतील, पहिलं तुमची तब्येत सांभाळा. सरसाला मग तो पगडी पाचास, पहिले नीट व्हा. एवढं बोललं, माझ्या हाताला धरलं नानानी, बाजूला नेलं आणि अक्षरशः नानाच्या डोळ्यात पाणी आलं. नानाची माझी ही शेवटची भेट होती. म्हणलं नाना एवढं खचून जायचं नसतं याच्यामध्ये, ह्याच्यात प्रोफेशनलिझम असतं. तुम्ही राजकारण म्हणून कोणी ह्याच्याकडे बघू नका. ज्या पद्धतीनं तुम्हाला हे लूप तयार केलेलं आहे, ज्याच्यात तुम्ही अडकलेला आहात, हे ठरवून केलेलं आहे कान. आणि ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल त्यावेळेस मला फक्त हात द्या, हा तानाजी सावंत तुमच्यासाठी सदैव तयार असेल. मी त्यावेळेसही नानाला बोललो होतो. नंतर नाना रुबीला आले, ऍडमिट झाले. त्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्यावरती ह्या सोलापूर जिल्ह्यातच नाही, ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं नानावरती प्रेम होतं. जसं महाराजांनी सांगितलं, पैलवान कसा असावा, दिलखुलास, समोर आला की ते दुःख, स्वतःचं डिप्रेशन, स्वतःच्या व्यथा कुठल्याही तमाम नाही, आदरानं त्याच्याकडे जाणार. लहान असो मोठा असो, माता असो भगिनी असो, कोणी असो, कसं काय चाललंय, बरं चाललंय ना, अगदी हसून, ते तोंड भरून हसणं. आजही नाना मला तसेच दिसतात. आणि आज जर नाना असते, जसं मगाशी सांगितल्यासारखं, आज पंढरपूरचं चित्र तुम्हाला वेगळं करून दाखवलं असतं, एवढंच मी आज बोलतो.
आणि म्हणून ज्या पद्धतीनं भगीरथला घेरला गेला, आज आता आमचे दुसरे मित्र आमचे सांगोल्याचे बाबासाहेब आहेत या ठिकाणी, भगीरथ आहे, अजून खाली खालच्या भागात काय आहे, धुळ्याकडे काय आहे, बुलढाण्याचे काय आहे, सगळीकडे आहे, नेटवर्क भरपूर आहे. आयुष्य पाचच वर्षाचं आहे राजकारणातलं, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं नाही. पाच वर्ष असो किंवा एक वर्ष असो, आपण काय करतोय ह्याला महत्व आहे, आपण काय केलं पाहिजे. आणि ह्या लोकांचं, नानांचं असेल किंवा कैलासवासी गणपतरावांचं बलिदान वाया जाणार नाही, एवढंच आज ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तुम्हाला मी आज आश्वासित करतो. असतील त्या त्यावेळेस त्या पद्धतीने काही चुका होत असतात, काही घडत असतं, त्यावेळेचा जोश वेगळा असतो, आलं का लक्षात? पण भगीरथ तुमचं झालं कसं, काकेला कळसा गावाला वळसा असं झालं. तुमच्या उशाला तानाजी सावंत होता, नुसता एक फोन डायल करायचा होता, विषय संपला होता, नुसता फोन डायल करायचा होता. आणि आता मगाशीच आमच्या नेत्यांना सांगितलं मी, काळे साहेबांना, ही जी कूटनीती असते, आम्हाला राजकारण फारसं कळत नाही आणि तुम्हाला माहित आहे मी बोलण्यासाठी काय असेल, कुणी काय उचलायचं ते उचले, हे आहे ते समोर आहे, स्पष्ट स्वच्छ, मनात कुठलाही किंतु परंतु नसतो आणि नुसता चर्चात्मक विषय ठेवत नाही मी, मी कृतीतनं करून दाखवणारा नाही, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून ज्या पद्धतीनं तुमच्यामध्ये फूट पडून साखर कारखाना गेला, अहो दरोडे खा दरोडेखोरी करून कुठे साखर कारखाने चालत असतात का? माहिती घ्या थोडी. ज्या पद्धतीनं तुमचा साखर कारखाना विठ्ठल परिवाराचा गेलेला आहे, दरोडेखोरे करून साखर कारखाने चालत नसतात. आणि शेतकऱ्यांनी सजग राहिलं पाहिजे. मृगजळाच्या पाठीमागं धावून चालत नाही, फाउंडेशन पक्क लागतं त्याला. आज भारत नानाचं त्या ठिकाणी योगदान होतं. भारत नाना कशा पद्धतीनं त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अडचणीत आला, आमचे कल्याणराव साखर कारखान्याच्या माध्यमातून कशा अडचणीत आले हे माहित, आमच्या चर्चा होतात. आणि मग ह्याच्यासाठी नियोजन लागतं, ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन करून चालत नाही. शेतकऱ्यांनी सजग, आता यंदाचा सीझन मिळाला चार हजार भाव, मिळणार का नाही जगालाच माहित आहे, देवालाच माहित आता, ह्या पांडुरंगालाच माहित आहे आपल्या. म्हणजे हे मृगजळ आहे. आपण ज्याच्यासाठी योगदान दिलं, आपल्या वारसाने दिलं, आपल्या पूर्वजांनी दिलं, तो साखर कारखान्याची निर्मिती झाली. ते युनिट चालणं पहिलं महत्वाचं आहे, आपल्यासाठी आहे. समजा साखर ऊसाचा क्षेत्र कमी झालं, दुष्काळ असेल त्यावेळेस ठीक आहे, तुला मला करतील. उद्या सरप्लस उत्पन्न झाल्यानंतर आपण बघितलं, तीही काळ बघितलेला आहे, बांधावर आपण ऊस तोडून टाकलेला आहे, त्यावेळेस कोण?
म्हणून शेतकऱ्यांनी नेमकं ज्याचे खरी मुळं जमिनीत रुजलेली आहेत, ज्याची ताकद तशी आहे, अशाच्याच पाठीमागं उभा राहो, मृगजळाच्या पाठीमागं धावू नये, हातात काहीच मिळणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि म्हणून इथून पुढे भविष्यात युवराज असेल, तुम्ही सगळे कल्याणरावजी खाली नका बघू, मी तुमच्याकडे बघून बोलतोय. भगीरथराव, बाबासाहेब, आपल्याला ताकदीनं पुढे नवीन पिढी आहात तुम्ही, भगीरथराव आणि बाबासाहेब नवीन पिढीनं चांगल्या पद्धतीनं काम करतात, चांगल्या पद्धतीनं त्यांचा.